हां स्टुडंट्स, आता लक्ष द्या. आता आपण नवी एंट्री पाहतोय. कोणती? तर ॲडजस्टमेंट नंबर नऊ. समजते ना कोणती एंट्री आहे? Cost centre. कोणती एंट्री आहे? Cost centre. आता कॉस्ट सेंटर म्हणजे एक्झॅक्ट काय ते पाहायचं पहिलं आपण. काय दिले? Our company is having three departments. म्हणजे काय, तर आपल्या कंपनीच्या तीन डिपार्टमेंट दिले आहेत. कोणत्या कोणत्या तीन डिपार्टमेंट आहेत? पहिले अंधेरी, मलाड आणखीन ऑफिस. कोणत्या तीन डिपार्टमेंट आहेत? अंधेरी, मलाड आणखीन ऑफिस. बरोबर आहे. पुढे काय दिलं आहे? या तीन डिपार्टमेंट आहेत आपल्या कंपनीच्या. पुढे काय दिलं? ऑल the expenses, म्हणजे जो पण काय खर्च आहे, all the expense should be divided into this three department. म्हणजे जो पण काय खर्च आहे तो आपण या तीन डिपार्टमेंटमध्ये डिवाइड करायचा. कसं डिवाइड करायचा पण तो? In the ratio of Andheri किती पर्सेंट पे करणार आहे? Forty percent, Malad thirty five, आणखीन ऑफिस किती पे करणार आहे? Twenty five percent. म्हणजे जी पण काय आपण अमाऊंट पे करणार आहे, समजा आपण रेंट पे करणार आहे, बरोबर, आणि खाली दिलं ट्रान्झॅक्शन दिलं की काय काय ट्रान्झॅक्शन आहे. तर सपोज आपल्याला रेंट पे करायचं आहे, तर रेंट किती पे करायचं आहे? तर ट्वेंटी फाय थाउजंड, बरोबर आहे. मग ज्यावेळी आपण रेंट पे करणार आहे तो पेमेंट कोण एकटाच नाही करणार आहे, तर तिघंजण मिळून करणार आहेत. कोण कोण मिळून पे पे करणार आहेत? तर अंधेरी डिपार्टमेंट असेल तर पंचवीस हजारचे काय करणार? Forty percent Andheri department pay करणार. मलाड किती पे करणार? थर्टी फाय. आणखी ऑफिस किती पे करणार? Twenty five percent. समजतंय? समजतंय ना? अशा पद्धतीने आपल्याला काय करायचे, पेमेंटमध्ये जाऊन एंट्री करायची आहे. पण ज्यावेळी आपण एंट्री करणार तर पेमेंटमध्ये आपण पूर्ण अमाऊंट एकटाच नाही देणार, तर तिघंजण मिळून पे कसे पैसे पे करतात, बरोबर आहे ना? मग अशा एंट्रीला काय बोलतो आपण? Cost centre. काय बोलणार अशा एंट्रीला? Cost centre. आता कॉस्ट सेंटर म्हणजे काय? तर पेमेंट किंवा रिसिप्ट करताना आपल्याला मेन एंट्रीला डिवाइड करून दाखवायचं आहे, म्हणजे डिटेलमध्ये दाखवायचं असेल. जसे आता ही पेमेंटची एंट्री झाली, तसेच रिसिप्टमध्ये पण येऊ शकतो की समजा आपल्याला कोणाकडून पैसे मिळणार आहेत, पण ते पैसे आपल्या दोघा तिघांमध्ये मिळून दाखवायचे आहेत, बरोबर ना? मग अशा एंट्रीला काय म्हणणार आपण? Cost centre, बरोबर आहे. मग कॉस्ट सेंटरमध्ये काय करणार आपण? हे पे करणार आहे. बघा, रेंट पे करणार आहे, तर पे करणार म्हणजे एंट्री येणार पेमेंटमध्ये, है ना? Rent, telephone, godown, staff salary, असे चार एंट्री करायचे आहेत आपल्याला. पण पेमेंट करताना आपल्याला डिटेलमध्ये दाखवायचे की कोणी कोणी किती किती पैसे पे केले, बरोबर आहे. मग सर्वात प्रथम आपण तुम्ही जरा ही एंट्री माहिती आहे ना आपल्याकडे एंट्री आहे, ती एंट्री लिहून घ्या जरा. ही असंच येणार इथून बघा. आता सर्वात पहिलं काय येणार आहे? कॉस्ट सेंटरला ऑन करायचं आहे, बरोबर आहे. सर्वात प्रथम काय करणार? कॉस्ट सेंटरला ॲक्टिवेट करायची. ही पहिली एंट्री झाली. कसं दिलं? F eleven F one cost centre on करायचं इथून. सेकंड आहे काय? कॉस्ट सेंटर बनवायचे आहेत. कोणते कोणते आपले कॉस्ट सेंटर आहेत? अंधेरी, मलाड आणखीन ऑफिस. हे लिहून घ्या तुम्ही.
नंतर पुढे काय देणार आहे? लेजर बनवायचे आहेत. कोणते कोणते लेजर बनवणार आहे? तर चार लेजर आहेत आपल्याकडे, रेंट, टेलिफोन, गोडाऊन आणखी स्टाफ सॅलरी. चौघांची बी लेजर सेम येणार. नेममध्ये येणार रेंट, त्यांचा सर्वांचा ग्रुप काय घ्यायचा? इनडायरेक्ट एक्सपेन्स. आणि सर्वांवरती कॉस्ट सेंटर काय ठेवायचं आपण? येस ठेवायचं आहे. हॅलो, आणि एंट्री कुठे करणार? पेमेंटमध्ये जाऊन आपण काय करायचं आहे? एंट्री करायची आहे. समजतं एवढं? बरोबर आहे. तर कुठे जाऊन एंट्री करायची? पेमेंटमध्ये जाऊन अशा पद्धतीने एंट्री करायची आहे. बरोबर. तर सर्वप्रथम हे लिहून घ्या जरा लेजर, हे दिलेत ना एंट्री, हे लिहून घ्या जरा एंट्री ती. हॅलो, जरा इथे मी ठेवलं इथे जरा तुम्ही व्यवस्थित एंट्री लिहून घ्या प्रथम जरा. मग एंट्री लिहून झाल्या मी तुम्हाला व्यवस्थित एक्सप्लेन करतो, कारण आपल्याला नंबर वाईज लिहायचे. चार स्टेप आहेत बघा, पहिली स्टेप, दुसरी, तिसरी आणखी आणि चौथी स्टेप. अशा पद्धतीने मध्ये एंट्री करायची. तर व्यवस्थित जरा नोटबुकमध्ये लिहून घ्या, लिहून घ्या तुम्ही. समजते? लिहून जरा मी पुढे कंटिन्यू करतो. झालं? तुम्ही एंट्री लिहून घेताना पाहिजे तर व्हिडिओ स्टॉप करा थोडा वेळ आणि नंतर लिहून घ्या. बरोबर नाही? एवढा वेळ मी थांबू शकत नाही, तुम्ही तो व्हिडिओ स्टॉप करा, लिहून घ्या आणि नंतर कंटिन्यू करा पुन्हा एकदा. हां, आता बघा जरा स्टेप्स वाईज एंट्री करत जायचं. आता प्रथम वाचूया परत आपण एकदा एंट्री. काय लिहिलं आहे? आपल्या कंपनीचे तीन डिपार्टमेंट आहेत. कोणत्या कोणत्या? अंधेरी, मलाड आणखीन ऑफिस. आणि काय पे करणार आपण? जेव्हा रेंट पे करणार आहे, बरोबर ना? आपण काय पे करणार? रेंट आहे ना, rent, telephone, godown, staff salary. म्हणजे जेव्हा रेंट आपण पे करणार आहे तर पेमेंट कोण एकटाच नाही पे करणार आहे, तर तिघंजण मिळून पे करणार आहेत. बरोबर आहे? समजतं ना? आपण पेमेंट करताना तिघंजण मिळून पे करणार आहे. मग अशा वेळी आपण कोणती एंट्री करणार? तर कॉस्ट सेंटर आहे ना. मग सर्वप्रथम काय करायचं, एक नवीन कंपनी बनवून घेतो. समजा आपण क्रिएट कंपनी केली, कोणतेही नाव दिलं कंपनीला. हॅलो, आता सर्वप्रथम काय करायचं, कॉस्ट सेंटरला ॲक्टिवेट करायचं आहे. बघा सर्वप्रथम काय करायचं, कॉस्ट सेंटरला ॲक्टिवेट कसं करा, कसं करणार activate? F eleven F one. Hello, याच्यातून कोणता ऑप्शन ऑन करणार आहे? मेंटेन कॉस्ट सेंटर येस करायचा आहे. एकच ऑप्शन येस करायचा, बाकी सर्व नो ठेवायचे आहेत. बरोबर, बाकी कोणताही चेंजेस नाही करायचे आहे. हॅलो, इथून मेंटेन कॉस्ट सेंटर येस केलं.
झाली पहिली स्टेप. एस्केप करून बाहेर यायचं आहे. आता कॉस्ट सेंटर ऑन केल्यानंतर काय करायचं आहे? लेजर बनवायचे आहेत. कुठे जाऊन तुम्ही नोटबुक ओपन करून ठेवा पहिले. लेजर कुठून बनवणार? अकाउंट इन्फो, लेजर, सॉरी पहिले कॉस्ट सेंटर बनवून घेणार. कॉस्ट सेंटर, नंतर कुठे येणार? क्रिएट. आता तीन कॉस्ट सेंटर आहेत आपल्याकडे. कोणते कोणते? अंधेरी, फक्त नाव लिहायचं आहे. दुसरा कोणता घेणार? मलाड. आणखीन काय घेणार? ऑफिस. समजतंय? एस्केप करून बाहेर यायचं आहे. आता कॉस्ट सेंटर झाले. आता कॉस्ट सेंटर झाल्यानंतर कुठे जाणार? लेजर बनवणार. अकाउंट इन्फो, लेजर क्रिएट. कोणतं लेजर बनवणार? रेंट, है ना. रेंटचा ग्रुप काय घेणार? Indirect expense. Group काय घेणार? इनडायरेक्ट एक्सपेन्स, है ना. आता कॉस्ट सेंटर ॲप्लिकेबल काय करायचं आहे? कॉस्ट सेंटर लावायसाठी येस करायचं आहे. इथून अमाऊंट वगैरे काय नाही लिहायची. हा, चारही पण लेजर असेच बनवून घ्यायचे. रेंट झालं, नंतर कोणतं बनवणार? टेलिफोन बिल. सर्वांचा ग्रुप एकच ठेवायचा, सर्वांवरती कॉस्ट सेंटर येस ठेवायचं आहे. Rent, telephone bill, godown expense, है ना. सर्व लेजर एकच येणार. आणखी लास्टला काय देणार? Staff salary. झाले एवढे. आता एंट्री करण्यासाठी कुठे येणार? Accounting voucher. पेमेंटसाठी काय करायचं? F five. आलो. डेबिट क्रेडिट समजा आहे, अकाउंट पाहिजे तर अकाउंट फॉर्मॅट घेतो. समजा आपण काय केलं, मी एफ ट्वेल्व पर्यंत दाबतो इथून आणि यूज सिंगल एंट्री म्हणलं येस केलंय. हॅलो, इथं एंटर करून सेव्ह करायचं आहे. हॅलो, अजून एक लेजर पाहिजे समजा आपल्याला, चेक पे करतोय तर आपण इथून बँक घेऊ शकतो. हा, समजलं ना? चेकने पे करत असेल इथून बँक घ्यायचं. आता आपल्याकडे बँकचं लेजर नाही बनवलं आहे म्हणून मी इथे प्रत्येक वेळी कॅशच सिलेक्ट करणार आहे. आता पहिलं काय येणार? कॅश घेतलं समजा इथून, तुम्ही बँक असेल तर बँक घ्या तिथून, बरोबर ना. आणि पर्टिक्युलरमध्ये काय येणार? पार्टी, कोण आपण पैसे पे करतोय? रेंट पे करतोय. किती अमाऊंट पे करतोय? Twenty five thousand. Hello, दाखवतो इथून. आता इथे आल्यावर एंटर करायचं आहे. इथे आल्यावर ऑटोमॅटिक तो कॉस्ट सेंटर दाखवणार. दाखवतोय कॉस्ट सेंटर. आता पहिला कॉस्ट सेंटर कोणता घ्यायचा? अंधेरी. आता कॅल्क्युलेट करायचं आहे. कॅल्क्युलेट करण्यासाठी काय करायचं? अल्ट सी करायचं आहे. कॅल्क्युलेट करण्यासाठी काय करायचं? Alt C. जसं अल्ट सी करणार तर ऑटोमॅटिक कॅल्क्युलेटर ऑन होणार इथे. बघा, आलो कॅल्क्युलेटरमध्ये. आता लिहायचं पूर्ण अमाऊंटवरती लिहायचं. ट्वेंटी फाय थाउजंड इंटू किती येणार? Forty percentage. Enter करा. सेकंडवाला काय येणार? मलाड, है ना. पुन्हा अल्ट सी करायचं. किती घेणार? Twenty five thousand इंटू किती घेणार? Thirty five percentage. Hello, आणि लास्टला काय घेणार? ऑफिस, है ना. ऑफिसला काही कॅल्क्युलेट करायची जरुरी नाही, ऑटोमॅटिक जे बॅलन्स एंट्री असणार तेच शो करणार. समजलं? पहिले एंट्री बरोबर आहे. दुसरी एंट्री कोणती घेणार आपण? रेंट नंतर काय दिलं? टेलिफोन बिल किती आहे? पाच हजार, है ना. अकाउंटमध्ये आता कॅशच घेतोय आपण. इथून घेतलं टेलिफोन बिल, किती अमाऊंट घेणार? पाच हजार. आता पहिलं कॉस्ट सेंटर घेणार अंधेरी. आता पाच हजार होती, ट्वेंटी फोर्टी पर्सेंट काढायचं, मग अल्ट सी करायचं आहे, है ना. Five thousand into forty percentage. दुसरं काय घेणार? अंधेरी नंतर मलाड, पुन्हा अल्ट सी करायचं आहे, पुन्हा तेच घ्यायचं आहे, five thousand into thirty five percentage. समजलं आता? आणि लास्टला काय घेणार आपण? ऑफिस. ऑफिसला कॅल्क्युलेट करायची जरुरी नाही. तिसरं लेजर कोणता आहे? Godown expense. Godown expense किती अमाऊंट आहे? ट्वेंटी टू थाउजंड, है ना. इथून घेतो godown expense twenty two thousand. पहिला कोणता घेणार? अंधेरी. अल्ट सी करायचं आहे, twenty two thousand into forty percentage. नंतर काय घेणार? मलाड, पुन्हा अल्ट सी करायचं आहे, इंटू थर्टी फाय पर्सेंटेज. आणि लास्टला काय घ्यायचं? ऑफिस. हॅलो, समजतंय? आणि लास्टला काय घ्यायचं आहे? स्टाफ सॅलरी, है ना. स्टाफ सॅलरी किती आहे? Forty five thousand. किती घेणार इथून आपण आता? फोर्टी फाय थाउजंड दाखवतोय. कॉस्ट सेंटर घेणार अंधेरी, पुन्हा अल्ट सी करा. किती येणार आता? फोर्टी फाय थाउजंड इंटू किती घ्यायचं आहे बघा, इथून दाखवतोय फोर्टी पर्सेंटेज. दुसरं काय घेणार? मलाड, पुन्हा अल्ट सी करणार, forty five thousand into thirty five percentage. Hello, आणि लास्टला आहे ऑफिस, त्याला काय कॅल्क्युलेट करायची जरुरी नाही. <coughs> जमेल अशी एंट्री करायला? समजतं एवढं? एस्केप करून बाहेर येतोय आता. जमेल एंट्री करायला? कसं केलं बघा. पहिला कॉस्ट सेंटर ॲक्टिवेट करायचं आहे, एफ इलेवन एफ वन, इथून कॉस्ट सेंटर ॲक्टिवेट करायचं आहे, है ना. मेंटेन कॉस्ट सेंटर एकच ऑप्शन येस करायचं आहे. नंतर काय करायचं आहे? कॉस्ट सेंटर ॲक्टिवेट केल्यानंतर कॉस्ट सेंटर बनवायचे आहेत तीन. अकाउंट इन्फो, कॉस्ट सेंटर, इथून जाऊन तीन बनवायचे आहे, अंधेरी, मलाड आणखीन ऑफिस. नंतर कुठे जायचं आहे? रेंटमध्ये जायचं आहे, अकाउंट इन्फो, लेजर, क्रिएट. आलं? आणि सर्वात चौथी स्टेप कुठे येणार? पेमेंटमध्ये जाऊन एंट्री करणार आहे. जमेल असं करायला? समजतंय? लिहून नसेल घेतलं तर प्रथम हे लिहून घ्या एकदा. <coughs>